नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने नैवेद्यासाठी पारंपरिक रेसिपी काकरा पिठा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये 1 कप बारीक रवा घेतला आहे. पाऊण टीस्पून मीठ टाकायचं आहे. मीठ रव्यामध्ये मिक्स करायचं आहे. पॅनमध्ये 1 वाटी पाणी टाकूया. 1 वाटी दूध टाकायचं आहे. 2 चमचे साखर टाकायची आहे. 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. तुपाऐवजी तेलही टाकू शकता. मिक्स करायचं आहे. ह्याला एक उकळी आणूया. उकळी आल्यानंतर रवा टाकायचा आहे. रवा छान मिक्स करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचा आहे. गिठुळ्या होऊ द्यायच्या नाहीये. गॅस कमी ठेवायचा आहे. छान असं मिक्स होत आलं आहे. गोळा व्हायला लागला आहे. 1-2 मिनिट झाकण ठेवायचं आहे. आपली उकड छान झाली आहे. थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे आहे. पॅनमध्ये खवलेला नारळ टाकायचा आहे. 2 कप इतका नारळ आहे. 1 चमचा खसखस टाकायची आहे. सर्व छान भाजून घ्यायचं आहे. नारळ आणि खसखस छान भाजून झाली आहे. पाऊण वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ छान नारळामध्ये मिक्स करायचा आहे.
गूळ छान वितळेपर्यंत मिक्स करूया. गॅस मध्यम ठेवायचा आहे. गूळ छान वितळला आहे. पाऊण टीस्पून इलायची पावडर टाकायची आहे. थोडेसे बदामाचे काप टाकायचे आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान मिक्स झाला आहे. थोडेसे जायफळ किसूया. जायफळ कधीही आयत्या वेळी घालायचं, त्याची पावडर करायची नाही, म्हणजे वास छान येतो. मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तयार झाला आहे सारण. सारण थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत उकड छान मिक्स करूया. हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे. छान उकड मळून घ्यायची आहे. मळून घेतल्यामुळे उकड छान मऊ आणि लुसलुशीत होईल. उकड छान मळून झाली आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. सर्व गोळे असेच तयार करून घ्यायचे आहे. सर्व गोळे तयार झाले आहे. आपलं सारण थंड झालं आहे. काकरा करायला घेऊया. एक गोळा घ्यायचा आहे, त्याची वाटी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त पातळी करायची नाही. वाटी तयार झाल्यानंतर सारण भरूया. सारण असे दाबून घ्यायचे आहे. तोंड बंद करत काकरा तयार करायचा आहे. सारण भरून असा चपटा तयार करायचा.
सर्व काकरे असेच तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम झाले आहे. काकरा तळून घेऊया. मीडियम गॅसवर काकरा तळायचा आहे. थोडे थोडे तेल सोडूया. दोन्ही बाजूने छान खरपूस तळून घ्यायचे आहे. छान खरपूस तळून झाला आहे. सर्व असेच तळून घ्यायचे आहे. या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पासाठी नैवेद्य अवश्य करून बघा. बाप्पासाठी असेच नवीन नवीन गोड गोड पदार्थ करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.